नमस्कार मित्रांनो, आपण आता शेतावर आलोय आणि ही बघू शकता तुम्ही, ही सागाची फुलं आहेत आणि हा आपला साग एवढा वर फुललेला आहे. ही बघा कशी त्याला फुलं आहेत. आणि हा रान आवळा आहे. हा बघा, ही शेतावरची झाडं आहेत, आवळ्याची झाडं लावलेली आहेत. ही कंटोली आहे, पण याला गोयल्या असं बोलतात आणि याला फळं लागत नाही, ते फक्त फुलतात. हे बघा, फुलून झाले, पण त्याला अशी फळं बाजत नाही, कंटोळी नाही होत, फक्त फुलतं ते. हे बघा, आणि ते पेरूवर आहे, पेरूच्या झाडावर. हा एवढा मोठा साग आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपण इकडे किवावर चाललोय. बऱ्याच दिवसात आपण किवावर गेलोच नाही. गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये आपला किव आणि मासे मी टाकले होते. इकडं शेती आहे, भात लावलंय. हे आवण उरलेलं आहे. हा इथे आंबा आहे. भार्गवी आणि टायसन दोघं पुढं, त्यांना जास्त घाय असते किवावर यायची. त्यांच्या मागोमाग आपणही चाललोय. इथं जांभळीचं झाड आहे. हा इथे एक आंबा आहे. हा इथं शीद आहे, शीद. विजा चमकतात तेव्हा शेतावर गेलेली, कुठे गेलेली माणसं असतात ना, ते असं ते केसात लावतात. म्हणजे एक शास्त्र आहे की आपल्या केसात लावल्यावर कोणावर वीज पडत नाही असं आधीची जुनी लोकं अशी सांगायचे. शिदाची पानं केसात लावल्यावर, हातात घेतल्यावर वीज पडत नाही. आणि हा आपला कीव टायसन अद्याप तो बनवलेला नाही, आताच भात लावून झालाय, बघू शकता तुम्ही. इथे विहीर आहे.
हे बाबा तिकडं शेतावर आले. टायसन, ओय, इकडे बघ. किंवा अजून बनवलेला नाही. इथे बांबू टाकलेले आहेत, चिंबी. आता तर श्रावण लागलाय. आणि हा इथे पण एक साग आहे. या दोघांना यायची पण घाई असते आणि घरी जायची पण घाई असते. दोघं मी आल्यावर लगेच निघालेत घरी जायला. चिखल झालाय. बाबा, काय तुरी लावल्या का? बाबा तुरी लावतात तिकडं. काय हो का? बाबा तुरी लावायला गेलेत. या बघा बांधावर तुरी कशा. हा, इथे बांधावर जांभूल आहे आणि तिथं पेरू, तिकडं हा दिसतो इथे ताड आहे. काय काय? संध्याकाळ झाले आणि पक्ष्यांचा आवाज येतो.